तर आता आपण परत एक स्टॉप घेतलेला आहे. जिरला मार जिरला. हा ठमके. आणि काय माहीत आम्ही एवढ्या घनदाट जंगलातून खडतर रस्त्यातून आलेलो आहे. त्या गाडीवर लाव रे ठमके. ही गाडी भेटलेली आम्हाला वरती,
नजारा मागचा पा.
ती आणली कशी तो प्रश्न पडला नेमकी. कारण यायला तर ती एकच ठिकाणी, कारण आम्ही ज्या ठिकाणी आलो ना ते एकदम घनदाट जंगल आणि जागेवर ट्रेक आहे असा दगडाचा. ती आणली गाडी कसं काय इथपर्यंत त्या माणसाने, तो प्रश्न पडला नेमकी सगळा. इथं ठमके उभा आहे, बॅटरी लावून, आणि अण्णा ते तिथे बसलेले आहेत तेव्हा त्या ठिकाणी. अण्णा ते चहा नाही आम्ही, आणि लाईट नाही काही नाही, एकदम रात्रीचे दोन वाजलेले. क्या बात आहे. माझ्या इथे हे गार वारा चालू आहे, हवा सुटलेली आहे, पावसाचे दिवस आहे. होय ती तिकडे काय जाऊ चालू आहे रे, ते उतरू राहिले काय खाली? तू मना दिला नी राणी. खरंच गार अंग झालेले माझं, गार एकदम गार गार वाटतोय मला गार. मला खरंच या माणसाला मी मानला, पण ज्यांना गाडीवर आणली ना त्या माणसाला मानलं. कारण नाद करते काय दुनिया सारी, तर गाडीचा ड्रायव्हर लय भारी. तर चला आपण आता पुढच्या टॉपला थांबू, कारण इथं बराच वेळ थांबला आपल्याला. चार वाजता परत चार वाजेपर्यंत काही करून टच व्हायचंय. भेटू मग नंतर आपण. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत तिसऱ्या ट्रेकवर आणि तिसऱ्या ट्रेकवर आपली फुल फाटलेली आहे. शब्दात व्यक्त करता येत नाही अशी फाटलेली आहे. आणि जो इथून पुढचा जो ट्रेक आहे तो वरती तुम्हाला दाखवतो, तो लाईट वरती खूप लाईट आहे आणि तो जाग्यावर ट्रेक आहे, एकदम जागेवर जाग्यावर चढ आहे. मग तर फाटणे तर साहजिकच आहे, काय फाटते ते नका विचारू. अरे बास नाद झाला आज नाद. एवढा ट्रेक करणं म्हणजे मला आधी वाटलं होतं खरंच नाकातून रक्त आलं काय, पण मी चेक केलं नंतर म्हणलं नाही बच काय.
नाद करते काय?
<laughs> आपण ट्रेक केलंच नाही, आपल्याला नुसतं खाणे का पिणे का सोने का काम राहत आहे. रात्री वा तीन वाजून एकोणीस मिनिटं झालेली आणि माझा चहा खारी.
चाल ना मग.
भाऊ घे माझ्याकडं, मोठा लागत मला, एवढा एवढा दिला. मला मी कसंच फोडायचं काय काही अडवाणी करू काय माहित. इकडे घे ना, मी फोडतो ना. त्याला मी सांगितल्यानंतर त्यांना मोठा दिला बरं का बा. वो घड़ी आ चुकी है जिसका हमें बेसब्री से इंतजार था. मित्र परिवार सगळे खाली आले आहोत आम्ही. तर चला भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या एक खतरनाक ब्लॉग बनवणार आहे आपण. नाद करते काय पाहावाच लागतोय ब्लॉग. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर मी एक रील टाकली होती रात्री, शॉर्ट रील. आम्ही मांगी तुंगीला गेलो होतो. ज्यावेळेस इंस्टाग्राम ओपन करायचो मी, माझ्या डोक्यात फक्त मांगी तुंगी मांगी तुंगी मांगी तुंगीला जायचं, कारण चायनाचा वॉल जसा आहे तसा तो आपला मांगी तुंगीचा आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये अं, ताराबादच्या थोडं तीन किलोमीटर पुढं आहे आणि ते साल्हेर किल्ला तीस किलोमीटरला आहे, वाल्हेर किल्ला पण आहे. म्हणजे द जे किल्ले म्हणजे भरपूर पाहण्यासारखं ठिकाण आहे इथं. तर तुम्हाला सांगतो, काल चढताना आयुष्यात कधीच एवढी फाटली नसन आमची. बघा तो रनिंग करतो आता. हा हायवे आहे, सुरत हायवे. आम्ही सुरत हायवेला आहे सध्या. आयुष्यात कधीच असं वाटलं नाही की थकलं म्हणून, पण आज ना लय. तुम्ही जर येत असाल ना, खरंच सांगतो तुम्हाला, मांगी तुंगीला रील बघून येऊ नका, मित्रांचं ऐकून येऊ नका. जर यायचंच असाल तर फुल तयारीत या, जोमात या. कारण जोमात येण्याचं कारणच असं आहे का चढायला जोश लागतो, जोश. आम्ही आलो होतो जोशमध्ये, पण तुम्ही बघू शकता माझे डोळे दोन दिवस झाले झोप नाही झालेली माझी चांगली. आणि ड्रायव्हिंग पण करतोय कंटिन्यू. आर वन फायचं हँडल खाली असल्यामुळं आणखीन लोड येतो हातावर. हातावर आधीपासूनच लोड आहे भरपूर. तुम्ही बघू शकता आपले आर वन फाय. आम्ही तसं लगेज पण भरपूर नेलोच सोबत, ब्लँकेट वगैरे सगळ्या गोष्टी सोबत होत्या. बघा ठमके, भरपूर गोष्टी सोबत होत्या आपल्या, कॅमेरा. पण ज्या वेळेस आम्ही चढलो चार हजार काहीतरी त्या स्टेप आहे,
ज्यादा.
मी तर परत काय येणार नाही रे भाऊ.
मी पण नाही येणार.
कारण
एकच नंबर वाटत डायरेक्ट इकडे आल्यावर.
खतरनाक अनुभव आला भाऊ लय. आणि एक तर पाऊस, इतका पाऊस, इतका पाऊस तर माप नाही त्या पावसाला. त्या पावसामुळे आणखीन हातपाय दुखायला लागले. तर चला, माझा संदेश होता मित्रांना, तुम्ही या या, आम्ही या नको म्हणत नाही, पण फुल तयारीत या, जोशमध्ये या, आनंद घ्या वातावरणाचा. आणि मोसम खरंच वरून व्ह्यू जो येतो ना पाहायला, नाद नाद व्ह्यू आहे नाद. तर चला, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आमचे ब्लॉग बघत जा, चांगली माहिती देत जाऊ आम्ही तुम्हाला. तर चला, ओम साईराम, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
ओम साईराम.